श्री शिवाय नमस्तुभ्यं. आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज मी प्रदोष याविषयी सांगणार आहे. प्रदोष दिवशी प्रदोष वेळेमध्ये शमीपत्र चढवण्याचे फायदे. प्रदोष दिवशी तुम्हाला शमीपत्र भेटले तर तुम्ही ते शमीपत्र प्रदोष वेळेमध्ये म्हणजेच संध्याकाळची वेळ म्हणजेच प्रदोष वेळ या वेळेमध्ये तुम्ही चार प्रदोष किंवा पाच प्रदोष शमीपत्र महादेवाला चढवल्याने तुमचे काही अडकलेले काम किंवा कोणती नोकरीविषयीची ऑर्डर किंवा कोणत्याही समस्या जवळ आलेल्या असतील किंवा काही शारीरिक व्याधी असतील, असे चार ते पाच प्रदोष केल्याने प्रदोष ते प्रदोष संध्याकाळी प्रदोष वेळेमध्ये तुम्ही शमीपत्र चढवलं तर तुमचे सर्व काम पूर्ण होते. शमीपत्र तुम्ही तुमच्या घरी असलेल्या महादेवांच्या पिंडीवर चढवायचं व रात्री नऊ वाजून पंधरा मिनिटांनी ते शमीपत्र काढून जवळ ठेवून घ्यायचं. असे चार ते पाच प्रदोष करायचे आहे व ते सर्व शमीपत्र आपल्याजवळ ठेवायचे व तुमची कोणतीही अडकलेली काम पूर्ण होते. प्रदोषाच्या वेळेतील शमीपत्र खूप शक्तिशाली असते आणि तुमचं कोणतंही काम असेल त्यावेळेस तुम्ही जाते वेळेस ते शमीपत्र तुमच्यासोबत घेऊन जायचं आहे. असे केल्याने तुमचे प्रत्येक काम पूर्ण होते आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.